दादी, आपली वारकरी येऊन थांबले ते की. हो का, सगळे वारकरी येऊन थांबले ते आपल्या घरी. चला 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 चला.
किती आले ते, किती आले ते.
हा.
हा, आजी बी आली मग.
आले ते, आले ते.
चल.
ठीक आहे, हो काय, दोघी दोघी विठ्ठल रखमाई आहे त्या. चला चला, घरात चला. मामा होते की मग इथंच ना ग, घरात चला. काय उठते ते आपल्याला बघून. चला. हा, आले आले. लाईट हाय की फॅन हाय. चला. आव चला व.
त्या म्हातारीला राहू दे इथं.
चला चला. काय वर्षाची वर्षाला गाठी बिटी पडते ते आपल्या. चला चला. करायचं करायचं डान्स करायचा आपल्याला.
ते काय म्हणते बघ तेवढं.
येते येते.
काय म्हणते?
त्यांचं काय ते हाय गट. चला. चहा काय करायचं त्यांना? सरबत का चहा बघू की.
चहा करू चहा. ऊन मध्ये लय ऊन आहे ना, चहा करू.
इथं चिया प्यायला येता जाता असं चाललो, बसलो बसलो का असं म्हातारे आता बसत बाया येता का चिया प्यायला?
आता कोण नसल्यामुळं.
आम्हा तिघीला आणलं, चिया केला, जेवायला घातलं, थांबा म्हणलं.
गडी माणूस नसल्यामुळं.
हा, आता आई आल्या.
नाही, गडी माणूस.
फोन कर की जेवायला कोणी येईना. तर तेवढं तुम्ही दिसला म्हणलं राहू दे, आले. हा.
नाही, सरबत करते, लिंबू आणते.
सरबत नको.
मग काय चहा?
बस
मग चहा करू.
कोणीतरी म्हणलं.
नाही, सरबत आणि
मग पहिल्या नंबरला फोन करा. मी बटन दाबलं तर तुझा नंबर
वंशपणा नसतात तुमची तिघीची मी इंदू आहे, शिंदू आहे आणि
थांबा, तुमचा व्हिडिओ बघ घेते मी.
म्हातारी बोंगळी बसली का काय तू?
मग काय आता एखाद्याने
गाणं लागलं का अगो बाया, माणसं जेवतात आणि लागली की वर हात करून. आता काय
आता मी बोलत होती त्या ह्यांना, या इकडं नाचायला म्हणून. कुठं होता तिकडे ती तरी आव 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 काय आव.
ही आजी कोण आहे? आमची आई आहे.
ही जय, ही जय, ही आजी, ही आई आणि ही लेक.
चला, घेऊ का तुमचा व्हिडिओ एक थोडं आपलं असं म्हणून.
घे, घे, तिला लय आवड असते.
ती माझी पोरगी.
हे मोबाईल जरा हे.
आणि तुझी आई.
ती नाती.
हम्म.
नववीत आहे की?
नाही.
नववीत ती मोठी 11.
उद्या एक डान्स.
नाही, चहा पिऊ दे बाया, करणार आहे ना.
चहा प्याल्यावर. दादी.
करणार आहे.
दादी.
दादी, वर बघ दादी, इधर देखो, इधर देखो. बाल खेचना मत.
बालक्याची.
बाल खेचना मत.
बसली होती.
येत आहे की इंग्लिश काय ग, हिंदी आहे का ना इंग्लिश म्हणली मी. चला मग आपण आपल्या घरी आलेत हे सगळे पांडुरंगाचे भक्त.
ह्यांच्यासोबतच आला काय?
भक्त.
हां, तर हे चाललेत पंढरपूरला आणि यांच्या रूपी आज माझ्या घरी पांडुरंग आला. मला समाधान झालं. चहा पाणी करून गरिबाची झोपडीला पाय लावून ह्यांनी जातात, दरवर्षी येतात. ह्या आजींचा फोन असतो आम्हाला नेहमी. हाय, हात करा हात. त्या आजी मला नेहमी हात फोन करतात आणि नेहमी खुशाली वगैरे विचारतात. तुमची गावं कुठली कुठली आहे ती?
आमचे सगळे एकच गावाचे. कुटबाव, कुटबाव.
हुडबाव.
कुटबाव.
खुटबाव.
दौंड तालुक्यात.
दौंड तालुक्यात. चला.
दौंड तालुक्यात, पुणे जिल्हा.
कधी दौंड तालुक्यात गेलात तर माझी आठवण करून यांच्याशी भेट नक्कीच घ्या.
हा.
चला तर सध्या आपण यांचा पाहुणचार करूया. तोपर्यंत तर बाय बाय.
Bye bye.